संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील महावितरणच्या सबस्टेशनमध्ये वीज दुरुस्तीचे काम सुरू असताना विजेचा रिटर्न सप्लाय आल्याने कामगाराला विजेचा शॉक बसून भाजला. ही घटना रविवार दिनांक 9 जून रोजी सकाळी घडली आहे. केवळ दैवबलोत्तर म्हणून हा कंत्राटी कामगार या घटनेतून बालंबाल बचावला. अक्षय बाळू कापसे हा घारगाव महावितरणमध्ये कंत्राटी कामगार म्हणून काम करत आहे. शनिवारी रात्री सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस घारगाव परिसरात झाला. यात सबस्टेशनमधील एका फीडरची विजेची तार तुटली होती. ती दुरुस्ती करण्याचे काम कापसे करत होता. मात्र काम सुरू असताना अचानक रिटर्न सप्लाय आल्याने कापसे हा चिकटला. मात्र तेथे उपस्थित असलेल्या त्याच्या सहकार्याने प्रसंगावधान राखत तातडीने त्याची सुटका केली. मात्र यात कापसे भाजला गेला. तातडीने त्याची खाजगी रुग्णालयात नेऊन तेथून त्याला संगमनेर येथे हलविण्यात आले. दरम्यान घारगाव सबस्टेशनच्या अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार यातून स्पष्टपणे अधोरेखित होत असून येथे असलेल्या सहाय्यक अभियंत्यांचे महावितरणकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असून त्यांची मनमानी सुरू असल्याने दिसत आहे. सवडीनुसार हे अधिकारी कामावर हजर होतात. त्यांच्या या मनमानीमुळे व होत असलेल्या दुर्लक्षामुळे कामगारांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनेही काहीच उपाययोजना करण्यासाठी त्यांना वेळ नाही. या पाठीमागेही अशाच घटना घडून सुद्धा परत अशा दुर्घटना घडत आहेत. त्यामुळे वरिष्ठांनी याची गांभीर्याने दखल घ्यावी. काळ आला होता पण वेळ आली नव्हती, असेच उपस्थितांमध्ये बोलले जात होते. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.